बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी या गावामध्ये दोन दिवसापूर्वी एका तरुणाचा मारहाणीमध्ये मृत्यू झालाय. हे खून प्रकरण नेमकं कशामुळे घडलं होतं? आपल्यासोबत पोलीस उपविभागीय अधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल स- सर, कशामुळे हे प्रकरण घडलं आणि यामध्ये एकूण किती आरोपी आतापर्यंत अटक केले, काय सांगाल?
अ, सदरचं जे प्रकरण आहे ते मुलीच्या प्रेम प्रकरणातून झालेलं आहे आणि याच्यामध्ये तपास चालू आहे. आतापर्यंत आपण सहा आरोपींना अटक केलेली आहे.
नेमकी घटना काय घडली होती आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचा मृत्यू झाला, काय झालं?
सदर घटनेच्या अनुषंगानेच गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामध्ये आपण तपास करीत आहोत. तपासामध्ये निष्पन्न होईल की नेमकी घटना कशी झाली, काय झाली किंवा काय नेमकं कारण होतं ते. सध्या तपास चालू आहे आणि आपण सहा आरोपीला अटक करून आज त्यांचं पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत.
पुढेच आष्टी तालुक्यात मागील दोन तीन दिवसापूर्वी हे असे दोन प्रकरण घडले. जामगावला पण एक असाच मृत्यू झाला होता आणि हे दुसरं असे प्रकरण होते. यामध्ये अ, कुठेतरी माया ना माणसाची कमी होत चालली का या निमित्ताने, काय वाटतं तुम्हाला?
एक गुन्हा घडलेला आहे, आम्ही तात्काळ त्याच्यामध्ये <clears throat> action घेतलेली आहे. गुन्हे दाखल करून आरोपी अटक केलेले आहेत आणि उर्वरित आरोपी देखील आम्ही अटक करत आहोत.
असे वेगवेगळे प्रकरण होते, या संदर्भात नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी अशा बाबतीमध्ये सजग राहिलं पाहिजे. अशा घटना खरं म्हणजे घडू नयेत. आम्ही आमच्या लेवलवर तर तात्काळ प्रतिबंधक कारवाई करत आहोत आणि अशा घटना घडू नयेत म्हणून जास्तीत जास्त प्रतिबंधक कारवाई देखील आम्ही केलेल्या आहेत आणि करत देखील आहोत. आणि असं जर कुठं तात झाली घटना तर आम्ही तात्काळ रिस्पॉन्स देऊन त्याच्यामध्ये प्रिव्हेंट करतोय आणि आरोपी वगैरे तात्काळ गुन्हा दाखल करून आपण अटक करत आहोत.
एकूणच आपण या प्रकरणामध्ये सहा आरोपींना अटक केले असंच पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. विशाल कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात गेल्या पाच दिवसात दोन मारहाणीच्या घटना घडल्यात. यामध्ये दोन तरुणाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी आष्टीच्या तहसील परिसरामध्ये आज जोरदार निदर्शनं करत आपल्या मागणीचं निवेदन तहसीलदार यांना दिले आहे. हं, काय नेमकी तुमची मागणी आहे, काय सांगाल?
अ, गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आष्टी तालुक्यातील जामगाव या ठिकाणी मातंग समाजाच्या तरुणाला एका छोट्याशा कारणावरून त्याला एक लाख तीस हजार रुपये असे विहिरीचे मंजूर झालते. दोन लाख तीस हजार दोन लाख तीस हजार त्यामधले त्यांनी तीस हजार त्याच्या अकाउंटवरून काढले आणि ते काढले असताना त्याच्या सोबतचा जो तरुण होता त्या तरुणाने तीस हजार रुपयासाठी त्याचा निर्घृण अशा पद्धतीने हत्या केली त्याच्यावाली. आणि त्या अनुषंगाने आष्टी तालुक्यातील समस्त मातंग समाज, दलित समाज या ठिकाणी तहसील कार्यालयावरती आपल्या निवेदन देण्यासाठी आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी प्रकार ह्या आष्टी तालुक्यामध्ये झालेला आहे.
पिंपरी घुमरा पिंपरी या ठिकाणी एक जालना जिल्ह्यातला दलित समाजाचा तरुण तिथल्या क्षीरसागर नावाच्या एका व्यक्तीच्या गाडीवरती ड्रायव्हर होता आणि त्या त्याचे प्रेम संबंध तिथल्या कुठल्या तरी मुलीशी आले. या कारणास्तव त्या मुलाचाही त्या ठिकाणी इतकं भयानक अशा पद्धतीने मर्डर केलेला आहे. त्याला मला वाटतं त्याचं वय सतरा अठरा वर्षाचा वय मुला तो तरुण असेल. अशा पद्धतीने जर बीड जिल्ह्यामध्ये कृत्य होत असेल आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर हे भविष्याच्या दृष्टिकोनातून अतिशय वाईट अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या सर्व आरोपीला, त्यानंतर लातूरचं प्रकरण आहे, परभणीचे प्रकरण आहेत, हे सर्व प्रकरण दलित समाजावरतीच का केल्या जाते या गोष्टीची आतापर्यंत आम्हाला काही माहिती मिळाली किंवा कल्पना मिळाली नाही. त्या अनुषंगाने या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत समस्त मातंग समाज आणि समस्त दलित समाज शांत बसणार नाही.
आपल्यासोबत अजूनही काही ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारू काय मागणी, कशासाठी हे निवेदन दिलं?
काय झालं, जामगावमध्ये जे प्रकरण झालं त्या खुना धनंजय दामू रणसिंग यांचा जो निर्घृण खून केला त्या संदर्भातील आरोपी निष्पन्न झाले, त्या आरोपी सापडले. पण आमचं असं मत आहे की त्याच्यात आणखी खोलात जाऊन शासनाने त्याची चौकशी करावी आणि उघड्यावर पडलेल्या या कुटुंबाला शासकीय नियमाप्रमाणे पंचवीस लाख रुपये त्यांना देऊन त्यांचं पुनर्वसन करावं, त्यांच्या कुटुंबातल्या एका मुलाला सर्व्हिस नोकरीला घ्यावं अशा अर्थाची आम्ही विनंती करतो. आमच्याबरोबर अनिल भाऊ चांदणे आहेत, जे की भारतीय जनता पार्टीचे हे प्रदेश उपाध्यक्ष आहेत अनुसूचित जाती मोर्चाचे, त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि या सर्व निवेदनातून मी असा एक संदेश देऊ इच्छितो की जामगावचं प्रकरण जे झालं तर त्या आरोपीला जात वगैरे नसती, परंतु अशी हिंमत याच्यानंतर जर मातंग समाजावर कोणी हात उचलायचा किंवा खुनासारखा किंवा बलात्कारासारखा जर प्रयत्न झाला ना आमच्यातून लक्षात आला तर आम्ही त्याला सोडणार नाही, अशा अर्थाचा संदेश देण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडमला विनंती केलेली आहे. त्यांनी निवेदन स्वीकारले.
आपल्यासोबत त्या नातेवाईक आहेत, मुलगा आहे ज्या प्रकरणामध्ये मृत्यू झाला त्यांचा चिरंजीव आपल्यासोबत, काय झालं होतं, काय सांगशील?
जी माझ्या वडिलांचे दोन आरोपी आहेत ना, त्यांना फक्त फाशी झाली पाहिजे, एवढी माझी हात जोडून विनंती आहे.
घटना काय झाली होती तुला काय माहिती आहे?
माझे वडील आणि समीर शेख हे आष्ट्याला गेले होते. आष्ट्यामधून पैसे काढले, तीस हजार रुपये काढले. तीस हजार रुपये काढल्याच नंतर ते आष्टीमध्ये गेले. आष्टीमध्ये गेल्याच नंतर परत ते मांडवीमध्ये गेले. मांडवीमध्ये गेल्याच नंतर समीर शेखने त्यांना खडकत रोडने आणलं. खडकत रोडला आणल्याच नंतर त्यांनी पैसे काढण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या वडिलांनी पैसे नाही दिले. त्याच्यामुळे त्याचा पारगावचा पाहुणा बोलवला आणि त्या दोघांनी मिळून माझ्या वडिलांची हत्या केली.
माझी एवढीच एक विनंती आहे की त्या दोघांना फाशी झाली पाहिजे.
एकूणच हे गंभीर असे प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये होत आहे, त्यामुळे अक्षरशः बीडच्या मुलांना पुणे मुंबईत राहायला अडचणी येतात, तिथं रूम खाली करायला होते. काय सांगाल?
नाही, परिस्थिती बीड जिल्ह्यात अतिशय वाईट झालेली आहे. सगळा सामा सामाजिक जो सलोखा आहे तो पूर्ण बिघडलेला आहे. बीड जिल्हा पूर्णपणे बदनाम झालेला आहे. बीड जिल्ह्यातून कुणीही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलं तर त्याला संशयाच्या नजरेतून बघितलं चाललंय. हे किती दिवस चालणार आहे, का चालणार आहे, का चालवलं हे काही कळायला मार्ग नाही. भविष्याच्या दृष्टिकोनातून हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या तरच बीड जिल्ह्याचा जो होणारी जी बदनामी आहे ती थांबेल.
एकूणच अशा वेगवेगळ्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होऊ लागले आणि यातूनच आरोपींना कठोर शासन करावा या मागणीसाठी समाज बांधवांनी आष्टीच्या परिसरामध्ये, तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये असे निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केली. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह मी आयुष्यान कुमकर.